Sillod शहर तालुक्यासहित उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सर्वच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन नंबरचे अवैध धंदे चालू आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सट्टा, पत्त्याचे क्लब, अवैध दारू आणि वाळू आणि हॉटलीवर वेश्या व्यवसाय असे धंदे चालू आहे. त्या धंद्यामुळे या दोन नंबरचे धंदे आले, मस्ताडले आणि त्यांची दादागिरी इतकी वाढली शहरासह तालुक्यासह की सामान्य नागरिकांना त्यांना त्रास होऊ लागलेला आहे. रस्त्यावर चालणाऱ्या सामान्य नागरिकाला धक्का लागला तर मारहाण करणे, एखाद्या महिलेचा हात धरून घेणे आणि या सर्व कारणामुळे येथील तरुण हा व्यसनी झाला आणि त्याला लागण झालेली सट्टा पट्टा मटक्याची या सगळ्याची. त्याच्यामुळे चोऱ्याचे प्रमाण वाढलेले आहे, चैन चोरीचे प्रमाण वाढले आहे. कालच एक घटना घडली इथं बाजारामध्ये, एक तरुण मुलीचा एका गुटखा विकणाऱ्यानं हात धरून घेतला, त्याला रात्री पोलीस स्टेशनला आणलं होतं, त्याच्यावर काही कारवाई झाली. बरं, असा प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले वाढत चाललेले आहे. त्यामुळे आम्ही या पोलीस स्टेशनच्या विरोधात आणि या सर्व दोन धंद्याच्या विरोधात दोन नंबरच्या आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे. आम्ही वीस तारखेला निवेदन दिलं होतं, आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहे आणि हे सर्व सट्टे पत्ते मट्टे बंद नाही झाले तर आम्ही येणाऱ्या एक आठ दिवसाच्या आत आमरण उपोषण करणार आहे. याची उप उपविभागीय पोलीस अधिकारी आणि ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांनी याची नोंद घ्यावी.
म्हणजे sillod शहरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत.
sillod शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहे. दिवस रात्र वाळूचे टिप्पर चालू आहे. रस्त्यावर सट्ट्याच्या पिढ्या दिसत आहे. बसस्टँडच्या जवळ सट्ट्याची पिढी चालू आहे. त्याच्यानंतर ह्या पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर जिथं आपले पांडुमामा म्हणून फेमस डॉक्टर आहेत त्यांच्या घराच्या मागं चालू आहे. आता सध्या ऑनलाईन लॉटरी चालू आहे वर्धमान मार्केटमध्ये. पोली आम्ही त्यांना सांगितलं की हे ऑनलाईन चालू नाही तर ते म्हणतात त्यांना शासनाची परवानगी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन सट्टे आणि ऑनलाईन लॉटरी सगळं बंद केलेलं आहे. पण हे लॉटरी खेळणारे पोलिसांना काय दिशाभूल करतात आणि त्यांची दुकानं चालू ठेवतात याची चौकशी पोलिसांनी करावी.
तुम्ही सकाळपासून उपोषणाला बसलेत, या ते पोलिसांनी प्रत्येक
नाही, स सकाळपासून मला बसलेलो आहे मी. मला पोलीस स्टेशनचे निरीक्षक शहराचे उदार साहेब यांचा फोन आला उपोषणासाठी. ते क्राईम प्रा मीटिंग होती आज संभाजीनगरला, त्या मीटिंगला सगळे अधिकारी गेलेले.
त्यांनी काही आश्वासन दिलं असेल ना तुम्हाला, की सांगितलं असेल ना?
नाही, अजून ते आले नाही अजून, आता येणार एक दहा मिनिटात.
या.
ऑनलाईन गेम बंद केलेले.